मित्रांनो, मी पन्नास रुपयाची पास काढली आहे. गेलाय गणपती बाप्पा तर घुमने घुमने को जा रही ना चलके चलके.
सुंदर डेकोरेशन आहे.
आणि तिच्या बाजूला. नमस्कार मित्रांनो, मी आलोय खेतवाडीला. मित्रांनो, बराच वेळ बसची वाट बघितली पण बस काही मिळाली नाही, त्यामुळे मी आता टॅक्सीने चाललोय खेतवाडीला. हे बघू शकता, मी टॅक्सी पकडलेली आहे आता आणि इकडे ट्रॅफिक खूप लागलेली आहे. बघू शकता मित्रांनो, इकडे खूप ट्रॅफिक लागलेली आहे, पुढे खूप ट्रॅफिक लागलेली आहे, खूप ट्रॅफिक लागलेली आहे. आता किती वेळ लागते, किती वेळ, धंदा पानी थोड़ा ठंडा रहता होगा ना, क्योंकि सब पब्लिक इधर घूमने घूमने को जा रही ना चल के चल के. हम्म सब पैदल वैदल जाते हैं और रास्ता भी बंद रहता है ना. अभी मैं सुबह में आया ना, तभी इतना रास्ता बंद था ना चाचा कि वो सी एम आए थे देखने के लिए. तर मित्रांनो, मी आलोय खेतवाडीला. आता चाललोय खेतवाडीचे गणपती एक्सप्लोअर करतो आणि तुम्हाला दाखवतो की खेतवाडीला कशा प्रकारचे गणपती आहे आणि कशा प्रकारचं डेकोरेशन केलेलं आहे. हे सगळे गणपती मी तुम्हाला दाखवतो. तर आमचा नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, मी आलो खेतवाडीला. खेतवाडी ही ग्रँड रोडला आहे. आता मी इथले गणपती एक्सप्लोअर करणार आहे. खेतवाडीचा हा ब्लॉग तुम्ही ना शेवटपर्यंत बघा. तुम्हाला मी खेतवाडीतले काही काही फेमस गणपती दाखवणार आहे, कशा प्रकारचे डेकोरेशन केले आहे आणि कशी मूर्ती कशा मूर्त्या ठेवल्या आहेत मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्यासमोर एकदम सुंदर गणपती बाप्पाचं डेकोरेशन केलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. बघा, एकदम सुंदर डेकोरेशन आहे. वरती शंकराची मूर्त. हे बघा मित्रांनो, किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, एकदम सुंदर डेकोरेशन आहे. वरती शंकराची मूर्त आहे. ते एंट्री गेटच्या जवळ आहे, तिथे पास देत आहे, तर तिथून मी पास काढतो आणि आतमध्ये जातो. चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया आणि गणपती बाप्पाचे दर्शन करूया. चला मग जाऊया. मित्रांनो, मी पन्नास रुपयाची पास काढली आहे. पास काढण्याचा फायदा एवढा आहे मित्रांनो की तुम्ही एका दिवसात जास्त गणपती बघू शकता आणि तुमचे लवकरच दर्शन होते. आणि जर नॉर्मल लाईन मध्ये उभं राहिलं ना तर खूप वेळ लागतो. हे बघा मित्रांनो, नॉर्मल लाईन किती लागलेली आहे बघा, बघू शकता मित्रांनो, खूप नॉर्मल लाईन आहे. तर या लाईनीमध्ये उभं राहिला ना तर एक दोन तास सरळच जातील तुमचे, तर त्यामुळे तुम्ही जास्त गणपती एक्सप्लोअर करू शकत नाही. तर मित्रांनो, चला मी आतमध्ये जातो. मध्ये आहे ना सगळे गणपती बाप्पा हातातले, तर आतमध्ये जाऊया. मित्रांनो बघा किती सुंदर डेकोरेशन आहे, एकदम किती सुंदर डेकोरेशन केलं आहे इथं गणपती, एकदम सुंदर अप्रतिम असं डेकोरेशन आहे. हा? हे बघा मित्रांनो, किती सुंदर डेकोरेशन केलं आहे गणपती बाप्पाचं आणि किती सुंदर मूर्ती अशी आहे गणपती बाप्पाची. हे बघा मित्रांनो, बघू शकता, खूप सुंदर डेकोरेशन आणि एकदम सुंदर मूर्ती आहे इथं बाप्पांची. बघा किती सुंदर डेकोरेशन आहे, अप्रतिम डेकोरेशन आहे. बघू शकता गणपती बाप्पा तिकडे. मस्त. आणि तिच्या बाजूला आहे ना विक्टोरियाची पण प्रतिमा ठेवलेली आहे. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, खूप लाईन लागलेली आहे. अप्रतिम असं डेकोरेशन आहे इथं गणपती बाप्पाचं.
हे बघा मित्रांनो, खूप लाईन लागलेली आहे. खूप सुंदर आणि अप्रतिम डेकोरेशन आहे गणपती बाप्पाचं, बघू शकता मित्रांनो. हा, हे बघा मित्रांनो, त्या तिकडे दिसते. मी चाललो चरण दर्शनाच्या लाईनीमध्ये. मी आहे चरण दर्शनाच्या लाईन मध्ये. बघा मित्रांनो, इथून गेला ना तर गणपती बाप्पा चरण दर्शन होते त्या तिकडे, बघू शकता मित्रांनो, एकदम सुंदर आर्ट. बघा मित्रांनो, खेतवाडीचा गणपती किती सुंदर गणपती आणि किती सुंदर डेकोरेशन आहे, बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर आणि अप्रतिम. हे बघा मित्रांनो, किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, एकदम सुंदर, खूप सुंदर आणि अप्रतिम. बघू शकता मित्रांनो, एकदम मनमोहक. आणि बाप्पाची मूर्ती पण एकदम खूप मनमोहक आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर आहे, अप्रतिम. हे बघा मित्रांनो, किती सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, एकदम सुंदर, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, हे बघा, अंधारातून चाललोय, सगळीकडे अंधारच अंधार आहे. बघा मित्रांनो, पुरा अंधारातून चाललोय आता आतमध्ये बाप्पाच्या दर्शनाला. त्या आतमध्ये चेहरा दिसत नाही, फक्त दात दिसतात. ब्लॅक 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 याच्यातून चाललो आम्ही. ब्लॅक, पूर्ण ब्लॅक आहे, सगळीकडे अंधार, काळोख काळोख.
बाज बाज.
लाट.
आए मैं अभी नहीं हो गया जाए.
मित्रांनो, मी खेतवाडी गल्लीच्या बाहेर आलोय आणि आता घरी चाललोय. मित्रांनो, मी बसस्टॉपवर थांबलोय, खेतवाडीच्या बसची वाट पाहत. किती वेळाने बस येते काय माहिती. मित्रांनो, आज मी खेतवाडीचे सगळे गणपती एक्सप्लोअर करणार आहे, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्ही आमचा आजचा हा ब्लॉग आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की खूप मजा येणार आहे. मित्रांनो, मी ग्रँड रोड स्टेशनला चाललो आहे. आता ग्रँड रोड स्टेशनवरून दादरसाठी गाडी पकडणार आहे आणि दादरवरून ठाण्याला जाणार आहे. तर मित्रांनो, जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत Ganpati Bappa Morya.